आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik च्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या पोलीस अंमलदारांनी गोपनीय माहितीवरून 30,000 रुपये किमतीची बजाज पल्सर मोटरसायकल हस्तगत करत चोरटे अजय राजेंद्र सोळंकी, राहणार दिंडोरी व कमलाकर पुनाजी गांगुर्डे, राहणार कळवण यांना ताब्यात घेतले. अंबड पोलीस ठाण्यात या मोटरसायकल चोरीचा गुन्हा उघडकीस आणला. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस हवालदार प्रशांत मरकड, योगीराज गायकवाड, परवीन वाघमारे, विशाल काठे, शरद सोनवणे, प्रदीप मसदे, रोहिदास लिलके, विलास चारोस्कर, मुख्तार शेख, राम बर्डे, जगेश्वर बोरसे, अमोल कोष्टी, सुखराम पवार आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, Nashik.